नाही तर जा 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 उठ. कसं कोण तोंड करते त्रिशा, तो दगड आणून टाक तिच्या डो डोक्यात. जा. निघाली होती लगेच, तिनं पटकन साडी घातली, त्रिशाला कपडे घातले आणि मॅडम सारखं अशी डुगू डुगू दांडकाच घेऊन गेलो रस्त्यावर. तिथून पुढं पाय तर टाकायचा होता तू, मग तुला दाखवला असता. दरवाज्यावर बसू नको तिथं उंबरठ्यावर, इकडं बस. एवढी पण अक्कल नाही तुला. कुठं बसली बघा ती दरवाज्यावर. साडी घातली अशी स्टाईल मध्ये ना अशी निघाली. अरे कशी जात होती र
डुग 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 डुग.
या न- मी तिथं बसलेलो झाडाखाली, लगेच आर्यन हाक दिली मला, पप्पा मम्मी चालली चालली. तर पटमनी गेलो रस्त्यावर. माझी तब्येतच बिघडली आहे, छातीत दुखतंय माझ्या. काय झालंय?
रोग आलाय.
येऊ द्या, होऊ द्या आम्हाला रोग. तू राहा निरोगी, तुझं पापच लागतंय. काय झालं मला? माझं पाप लागलं म्हणते. कुठं बसली तुला अजून एवढं सांगून पण एवढी अक्कल नाही. बिनला जवानी तिथंच पसरून बसू नको, देईल दंडका टाकून.
ऐ, मत बोल फिर मत. हा.
चिंगड्या बोलले.
तार तुम बळाव कर एवढी पण.
काय तुझं तोंड बघती.
ऐ.
असला राग येतो मला तुझ्यावर कधी कधी. या पोरांसाठी गट गट गिळून घेतो मी राग.
हा.
आलेला राग असा गिळतो मी.
फेक.
गट्ट गट्ट आंबा खाबू चुकून.
काय बघून तुला आलंय काय माहित.
मामा.
आ ती नुसता हाय म्हणून हाय घरात, तिला का नाही वाटतंय मी भांडणं काढतोय, पण काढणारी कारणदार ती आहे. तिला घर सुखानं चालायला लागलं तर बघवत नाही तिला, कशी तर काढ. आणि तिला आता सध्याला माहेरी जायची पण आठवण आली असेल. इथून पटकन चालली, अजून पर्स घेतला हातात, काय तर होतं त्या कॅरी बॅग, पर्स नव्हता, ती बारकी पिशवी पांढऱ्या कलरची त्रिशाची कापड होती काय, आणि ती काय हलणार होती तिथं.
त्रिशाचे कापड होते. काय पा गळ्यावर हे ह्याच्यात ठेवलं कॅऱ्या.
कसं कॅरी बॅग मध्ये स्कार्फ.
हा.
तुला काय बोलली? तुला चल म्हणत नव्हती काय?
हा, म्हणत होती ते आतीच्या लिंबूच्या झाडात.
तू काय बोलला?
नको म्हटलं.
का नको बोलला तू? तू पण जायचं.
मला करमत नाही तिथं.
करमत नाही तिथं, मला सोडून जा वाटत नाही.
हा. हा.
हम्म.
हा. जेव तू.
अरे माथळी पड रे त्याने बोवडी कशी वरण पर लावलं
कशी तू नेमकं असं का वागायली तू?
आय तू का मारली बाबाची?
तू जास्त बोल, तुझं ते तुझं तोंड पण नाही दाखवत नाही. इकडं चालू आहे माझं, मी बोलायलोय.
बसू करू.
कुत्र दिसायलोय का तुला?
त्या माणसाची काय कुत्रा जायचं.
तोंड सांभाळून बोल.
बाटली का कर जो.
ए, तू दे रे ह्यो, तू दांडू देतो.
दांडू चाकू.
पेटे बस खसोळा.
ऐ त्यो नको रे, त्यो काढ बाजूला.
ऑपरेशनच काय नाही रोज.
कशी करते तू?
अच्छा.
का आहे दे की मला.
जांभूळ म्हणा धनी फेक घ्यायची फेकणी.
कोतो येन काम नच्या मग खडा
ए पूजा, तू मला बसू देते का नीट?
बिशिडीची कॅनी.
अरे तू रागात माझ्या डोक्यात बसू नको ग. तू गप म्हणतोय तुला.
देखा बिशी लेकर गे.
कशी माकडावानी करते, माकड तोंडी ही.
बेशी देखे गे.
ती
आला तर बोलू.
एन काम नच्या काही नच्या आयतो
तुला गप म्हणतोय मी ते दोर. आता बोलस तू, तू आता बोलस तू, तू बोलस तू.
आयतो आय आई तर गिळायला लागते का काम नको काय नको आणि
मला बरं वाटाना, माझी तब्येत बिघडली.
चाललंय बरं वाटाना.
हा
तब्येत खाताना कसं बिघडत नाही तब्येत.
खातच नाही, माझं खाणं दिसतंय, मी खातच नाही.
हं. खातच नाही.
हा तू कर पण, खा पण, तुझं तू बघ.
आता करणार नाही तर ना.
ते काढ साईडला ठेवते.
आय थोडा पाणी फेक नको.
करू नको, नको करू. तुला वाटतंय तू स्वयंपाक केला तरच आम्ही खाऊन जगू, तू करूच नको. खातच नाही. पाऊस सुरू झालाय बदा बदा. अवकाळी पावसाने यावर्षी तर काय नुसता धुमाकूळ घालून सोडलाय.
हा.
झाडं तुटते काय की बाबा, लय वारा पण सुटलाय आणि पाऊस पण आलाय. लय गा हाय ती, तुम्हाला वाटतंय गरीब आहे.
गरीब तुम्ही चुका केल्याला दिसत नाही.
काय चुका केल्या ग?
गरीब चुका बाया काम करणार गरीब झोपणार.
कुठं मग काय आता तुला बोललो असतो पण रडशील माझ्या हातात.
रडायला कुठं वेळ लागला.
जरा गुणानं नीट राहत जा की. चल निघ.
हम्म.
इकडं कशाला यायले आता?
तिकडं पाऊस
पाऊस यायलाय म्हणून यायले. काय बघून येतंय काय माहिती, शायनिंग मारायचं.
तुम्हाला बघून येतो कुत्र्या पळते.
अगं गप की उग, तुला तुझं दिव असं देईल बुकी नाव टाकून तुला.
ऐ गपनी. येऊ.
तू सरक र, तू सोड. मी हाय की एकटा खंबीर,
गंभीर.
मी खंबीर हाय की, तू कशाला बोलतो? लागलं का काय डोळ्याला? दाखव. काय लावलास अरे तू कंपाळावर एवढा मोठा? बारका लावायचा असतो त्या चंद्रमुखी सारखा तर असला केलाय तू. ही लय हाय र लय.
ऐ, तू काय माती लढाई फडे कर काय थोडं तू. हा तू उगा तार छानपण.
गपकी उग.
गपनी.
ए
ऐ वय चुटुक चुटुक मारे.
उलट मला ही करते काय, हात पकडते काय?
हा हा.
तेव्हा वाचली तू, दांडू घातलाच असता तुझ्या नाकाच वरती घालणार होता. ए
मग मेल पाडी बक्षीने पुकी द्यात उगा तार शानपण.
तू ग बस की, ग बस.
हा
दीड असं डोळ्यात बोट घाल. तू गप रे आर्यन, तू गप. मी त्याच्या डोळ्यात असा बोट जर टाकला ना मग कळत तिला.
हा डोळ्यात.
अगं सरक की.
सोडलं नाही. You are अय्यो बाबा.
चावती काय कुत्री, चावती काय?
यो आकली ना. तू काय खरं लढाई फडाई काढवायची काय आहे?
तू काढती भांडणं, तू काढती.
हा.
उठ
मार.
निघ.
आला, आला, आला. मेल पाडली.
बस आता अशीच बोंबलत जा.
हा जाय ना मग पाच मिनिट.
ए रोहन गपकी.